आणि मग आता तुमची जबाबदारी आपल्याला समोर खऱ्या अर्थानं विधानसभेला समोर जायचं असेल तर आता ती जबाबदारी तुम्हाला सर्वांना, पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते, महिला वर्गांना पार पाडावी लागणार. कारण आता महायुतीच्या सरकारनं, नेते मंडळींनी चांगले निर्णय घेतले, त्यांचे अभिनंदनाचे ठराव आपण मांडले, आता तो ठराव त्यांच्यापर्यंत जाईल. पण आता त्याच्यावर नाही थांबून चालणार, तर भविष्यात ते काम आपल्याला महिना दोन महिन्यापर्यंत आपल्याला काम करावं लागणार. आणि मी तुमच्या सर्वांच्या वतीनं, जिल्हाध्यक्ष आबासाहेब असतील, आपण सर्वजण मिळून आता महायुतीची जागा, आता या महायुतीपर्यंत आपल्याला कुठली जागा कुठे सुटणार हे आबासाहेब माहित नाही. आणि पंढरपूर तालुक्यातलं आता दुर्दैव आहे, कारण पंढरपूर तालुका नावालाच म्हणलेला जातो, पण आमदार मात्र सगळे इतर तालुक्यातले. कारण पंढरपूर माढ्याचा आमदार आदरणीय बबनदादा आहे, पंढरपूर मोहोळचे आमदार आदरणीय माने साहेब आहेत, एका बाजूला पंढरपूर सांगोल्याचे आमदार शहाजी बापू आहेत आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे. आणि मग आपल्या कार्यकर्त्यांनी पंढरपुरात आमदारच राहिला नाही आणि मग पंढरपूर तालुका तर सेंटर पकडला जातो. आणि म्हणून आता बऱ्याच जणांनी मंगळवेढ्यातलं मागणी आपण राष्ट्रवादीने केली. मी आबांना सुद्धा विनंती करणार, आबा सुद्धा आता सांगोल्यामध्ये चांगली मोठ बांधायला लागलेले आहेत. पण आबा, पहिल्यांदा तुम्ही ती जागा आपल्या राष्ट्रवादीला मागून घ्या. हट्टानं आज खऱ्या अर्थानं पहिलं काम त्या निमित्तानं तुम्ही करा. कारण आज तुम्ही आमदार म्हणून मागच्या वेळेस तुम्ही आमदार होणं गरजेचं आहे, कारण शहाजीबापू आमदार झाले, तुमच्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या सहकार्याने शहाजीबापू पाटील आमदार झाले. आता यावेळेस शहाजीबापू जर तुमचं अगोदर काय जी देवाणघेवाण आहे त्या चार खोलीत तुमचं काय झाले ते अगोदर मिटवा आणि ती जागा तुम्ही राष्ट्रवादीला जर प्राधान्य मागितली तर अजून आपल्याला चांगलं बळ त्या निमित्ताने येणार. आणि म्हणून आज पंढरपूर तालुक्याचा किंवा आपल्या भागातला ही महायुतीचं सरकार आपण बघतो आणि मग महायुती सरकारमध्ये बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी आमदार शिवसेनेचा आमदार असेल किंवा भाजपचा आमदार असेल तिथं आपल्या कार्यकर्त्यांना विचारत घेतलं जात नाही. आता मला ठामपणाने तुम्हाला सांगायचं आहे की बाबा, ज्या भागात आपला महायुतीचा आमदार मग राष्ट्रवादीचा असू द्या किंवा शिवसेनेचा असू द्या किंवा भाजपचा आमदार असू द्या, त्या ठिकाणी तिथला जो निधी आहे तो निधी आपल्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या माध्यमातून त्या तालुक्यातल्या एक दोन जणांची बॉडी तयार करून त्या दोघांच्या व्यतिरिक्त जो निधी आता उदाहरणार्थ पंढरपूर मंगळवेढा आणि मग पंढरपुरात शहर असेल किंवा ग्रामीण भाग असेल आणि मग पंढरपूर मंगळवेढा त्या भागातला नेता जो कोण कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि त्याच्यासाठी तो निधी प्राधान्यानं 35-40% निधी प्राधान्यानं राष्ट्रवादी पक्षासाठी प्राधान्य त्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला दिल्याशिवाय आम्ही मताला पुढे जाणार नाही. कारण ती जबाबदारी आम्हाला तुम्हाला पार पाडावी लागणार आहे, नाहीतर आम्ही मोकळं शिक्के मारायला आम्ही मोकळं नाही.
आता इथनं पुढे जो आमदार होणार आहे, कुठल्याही पक्षाचा आमदार झाला, महायुतीचं सरकार आहे, जबाबदारीने मी बोलतोय, कारण आम्ही बघतोय, कारण आम्ही या तालुक्यात काम करत असताना ग्रामपंचायती आमच्या आणि ग्रामपंचायती आमच्या, ग्रामपंचायत सरपंच आमचा, आणि एखादा आवाज तुमच्या पुढे कानात पुढे पुढे, म्हणजे उदाहरणार्थ सांगतो, तुमच्या पुढे आमदार झाले, तुम्ही आमदार झाला आणि तुमच्या पुढे कानात जर एखादा कार्यकर्ता बोलला की त्याला निधी जातो आणि तिथं ग्रामपंचायत मात्र kalyankale असेल, राष्ट्रवादीचे असेल, आणि त्याला निधी जात नाही, ती कुठं मतदाना दिवशी मात्र ती जाते पाहुण्या रावळ्याच्या गावाला, आणि आम्ही रात्रंदिवस काय सतरंजा खुर्च्या सगळं उचलतोय आणि मतदान मात्र कसं पोलिंग जास्त होईल ती जबाबदारी आमचा सर्व कार्यकर्ता पार पाडतो. आणि म्हणून त्यासाठी माझी मागणी आहे, प्रत्येक तालुक्यात आता महायुतीचं सरकार असल्यामुळं प्रत्येक तालुक्यात जी जागा महायुतीच्या माध्यमातून जर राष्ट्रवादीला सुटली, शिवसेनेला सुटली आणि तिथल्या पदाधिकाऱ्याला, आपल्याला कार्यकर्त्याला तिथला जो निधी येतोय त्या निधीच्या वाटण्यात आपला हिस्सा त्या तालुक्यात अध्यक्षाचा प्राधान्य असल्याशिवाय आणि त्याच्या पत्राशिवाय तो निधी त्या कार्यकर्त्याला देता नाही आला पाहिजे, त्या आमदारांना निधी नाही दिला पाहिजे, ती जबाबदारी तुम्हाला सर्वांना घ्यावी लागणार. कारण आपले नेते आदरणीय अजितदादा हे कुठलंही काम असू द्या, कुठल्या कार्यकर्त्याचं कुणाचंही काम अडवत नाही, कधी तुम्ही जावा, आणि मी त्यापैकी एक आहे. कारण आम्ही एवढं सगळीकडे फिरलो, सगळ्या गोष्टी कारखान्या निमित्तानं कामं करतो आणि मग कुठलंही काम असू द्या, दादांकडे गेले की ते काम मार्गी लागल्याशिवाय राहत नाही. आणि मग अशा नेत्याची ताकद जर वाढवायची असेल तर प्रामाणिकपणानं आपल्याला सर्वांना चांगल्या पद्धतीने काम करावं लागणार आहे. आणि म्हणून मी त्या निमित्तानं आपल्याला विनंती करतोय की आपण खऱ्या अर्थानं अजितदादांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण काम, त्यांचे विचार सर्वसामान्य, उद्या आमदार कोण आहे काय बघू नका, पण राष्ट्रवादी पक्ष हा सर्वसामान्य झोपडीपर्यंत चांगल्या पद्धतीने गेला पाहिजे. कारण एवढं काम आता अजितदादांनी आपल्यावर सोपवलंय. मग मगाशी मी योजना सांगितल्या, महिलांच्या योजना आल्या किंवा मेडिकलच्या योजना आल्या, ह्या सगळ्या योजना नुसता अभ्यास आपण करायचा आहे. तुम्हाला तिथं काय मगाशी आता आमचा नारायण म्हणला OTP BTP ही काय बघू नका, फक्त जाहिरात त्या पद्धतीने केली पाहिजे आणि जेणेकरून त्या योजनेचा लाभ त्या महिलेला कसा मिळेल ते प्राधान्य जर आपण सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं तर नक्कीच आपलं काम राष्ट्रवादी प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत जाईल आणि तळागाळापासून मांडलं गेलं पाहिजे. मगाशी आमचे कार्याध्यक्ष म्हणले की आता नियोजन मंडळामध्ये आता इथं आदरणीय आमचे पालवे साहेब आहेत, दीपक आबा आहेत, आणि मग तुम्ही नियोजन मंडळातला निधी सुद्धा जिथं तुमचा आमदार नाही तिथं प्राधान्य आपल्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना, मगाशी करमाळावाल्यांनी मानलं निधी तुमच्या तालुक्याला दिला मिळाला, मोठ्या मोठ्या कार्यकर्त्याला तालुका अध्यक्षाला जर त्या निधीचं वाटप तिथंपर्यंत गेलं तर नक्की त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होईल. आणि ते पद्धतीने आता आबा त्यांच्या भाषणात सांगतील नियोजन मंडळाच्या माध्यमातून कसा निधी आपल्याला आता महिना 2 महिने आचारसंहिता लागेल त्याच्यात कसा निधी काढता येईल तेवढी जबाबदारी आबासाहेब आपण घ्यावी.
आपण सर्वजण मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने ही मिटिंग पार पडलेली. तर बरेच पत्रकार उपस्थित आहेत. पत्रकारांना सुद्धा मला सांगणं एवढंच आहे की आज जी मिटिंग आहे ती मिटिंग खऱ्या अर्थानं राज्य सरकार, महायुतीचं सरकार एवढं देऊन बसलंय आणि मग त्यासाठी आता खऱ्या अर्थानं अंमलबजावणी करायची जबाबदारी ही खऱ्या अर्थानं पुढच्या आपल्या कार्यकर्त्यांवर आहे. कारण एवढ्या चांगल्या योजना आणल्या आणि त्या योजनेचा बेनिफिट, ज्याचा फायदा त्या सभासदांनी, शेतकऱ्यांनी किंवा सर्वसामान्य मतदारांनी घेण्यापर्यंत आपल्याला ते काम करावं लागणार.